आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
तर लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली. आता आपण बारामती नगर परिषदेच्या समोर अ, काही मतदारांकडून जाणून घेणार आहोत इथला कौल काय आहे. तर चला आपण बारामती नगर परिषदेचं पुढे उद्योग भवन आहे, तिथं काही लोक बसलेले आहेत, त्यांच्याकडनं ऐकूया त्यांचं नक्की म्हणणं काय आहे, कुणाला साथ देणार आहेत, घड्याळाला देणार आहेत का साहेबांच्या तुतारीला देणार आहेत, पाहूयात आपण. चला. नागरिक आहेत. कुठले आहे तुम्ही?
आम्ही इथलेच बारामती,
बारामती शहरात राहायला. मग आता मेखळीमध्ये.
मेखळीमध्ये.
बरं, अं, काय आता कुणाला साथ द्यायची, कुणाला संधी द्यायची परत आता खासदारकीला?
बारामतीमध्ये आता वास्तविक आता सुनेत्राताई पवार आणि सुप्रिया सुळे अशी थेट लढत होणार आहे.
हा,
आणि सुरुवातीला सुप्रिया सुळे यांचं पारडं थोडंसं भावनिक लाटेमुळे जड वाटायला होतं, परंतु आता महायुतीमध्ये जे नवीन महादेव जानकरांचा समावेश झाला, त्यामुळे जी ही आटापिटीची लढत होणार होती ती आता एकतर्फी होईल.
बर
सुनेत्रा पवार यांचं एकतर्फी विजय आहे.
बर तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा पवार त्यांना साथ द्यायची आता?
सुनेत्राताई
बर, तुम्ही काय सांगाल? सुनेत्रा ताई, तुम्ही कुठले?
आम्ही बारामती.
बारामती. बर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही कुठले? बारामती. तुम्ही कुठले? कुणाला साथ द्यायची, तुतारी का घड्याळ? हा, तुम्ही कुठं राहिलाय? बारामती. तर अशा तरुण वर्गाच्या पण प्रतिक्रिया आहेत की घड्याळाला साथ द्यायची, कोण म्हणते तुतारीला साथ द्यायची. तर असं आपण जनमत जाणून घेतोय आणि आपण पाहतोय आता नक्की कोणाला साथ द्यायची, ताईंला का वहिनींला?
नाना पाटील म्हणतील ते.
कव्हरेज मध्ये
हं? हम्म.
बोल ना.
नाही, नाना पाटील जे बोलतील ते होईल.
बर, कव्हरेज मध्ये येऊन बर,
हा, आमचे बॉस आहेत.
हा, त्यांनी तर सांगितलंय ना की दादांबरोबर आहे.
हा, मग जे काय सांगतील ते ना नाना.
हा ना, नाना देवकाते.
हा.
बर, तुम्ही काय सांगाल, कुणाला साथ द्यायची?
बारामतीच्या विकासाला अजितदादाला.
अजित दादाला. पंधरा वर्ष ताईंनी नाही विकास केला,
आणि आता आता त्या पंधरा वर्षात तुम्ही म्हणताय वीस पंचवीस वर्षाचा कालखंड जर पाहिला तर बारामतीचा विकास करणारे दादाच आहे. पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये काय विकास दाखवला, काय दाखवला दाखवा दाखवा सांगा कुठं केलेला विकास
तुम्ही काय सांगाल?
सुप्रिया सुळे
तुतारीला.
तुतारी.
बर, काय कशामुळे तुतारीला द्यायचं मत?
आता हे म्हणतात काय विकास केला नाही, काय विकास केला नाही ती सांगा ना आधी.
कुणी केला, कुणी केला सांगून द्या, दाखवून द्या.
विकास केला नाही.
ते म्हणतात ताईंनी केला, तुम्ही म्हणताय दादांनी
आता खासदार
हा ताईंनी केला तर ताईंनी कुठं केला,
केला.
आता खासदार नाही आणि तिथून विकास होतो ना.
तिकडे
बरोबर,
काय का
खासदार
खासदार निधींना विकास होतो ना.
खासदार निधी नाही. बारामतीमध्ये आमदारांनी बारामतीमध्ये आमदारनी विकास केला, खासदारांनी सहा तालुके आले ना खासदाराला, सहा तालुक्याचा मतदारसंघ म्हणजे खासदार.
मग सहा तालुक्यात विकास झाल्याशिवाय ते पाच वेळा पाच तीन टर्म निवडून आलं का?
तीन टर्म निवडून कशा आल्या मग त्या?
दादाच्या साथीमुळे,
असं कसं म्हणजे दादा साथीमुळे त्यांचं कार्य नव्हतं, मग कसं काय साथ?
अजित दादाच्या साथीमुळे. हा
कार्य नव्हतं ना त्यांचं, साथ कशी काय?
बर, पवार साहेबांचं
पवार साहेब वंदनीय आहेत, आदरणीय आहेत.
कार्य करत नव्हते, मग दादांनी साथ कशी काय दिली पाच पाच तीन टर्म?
बर,
कार्यच नसतं करत तर काय करणार?
काय सांगाल?
काय सांगणार आता, मी तर तुम्हाला स्पष्ट सांगितलं ना. प्रश्न असा आहे की सहा मतदारसंघातनं खासदार निवडून बारामतीचा परत सहा तालुक्यात सहा आमदार आहेत.
हम्म. बरोबर आहे.
सहा तालुक्याच्या सहा आमदारापैकी बारामतीच्या तालुक्याच्या आमदारांनी काय विकास केला हे देश अख्ख्या भारत देशाला माहिती झालेला आहे. माननीय अजितदादा पवार.
स्वतःपासून ज्यांचं राजकारणाशी संबंध नाही ना त्यांनी त्यांना विचारा पवार साहेबांनी काय केले.
हम्म.
ज्यांना राजकारण करायचं ते फक्त सहा दादांनी, पानपट्टीवाले, रिक्षावाले यांना विचारू ना, ते सांगतील काय केलं. विकास विकास काम, रोजगार काय आणलं? विकास रस्ते म्हणजे काय रोजगार? रोजगार काम पण पाहिजे ना.
नमो
रोजगार काय?
आता रोजगारासाठी तुम्हाला
एम I D C आणल्या साहेबांनी आणल्या, कारखाने आणले साहेबांनी आणले, रोजगार कारखाने कुणी आणले? साहेबांनी आणले ना, रोजगार आले ना.
साहेबांनी
रस्ते म्हणजे काय विकास झाला का?
साहेब वंदनीय आदरणीय आहेत साहेबांचं काय साहेब साहेबांना साहेब वंदनीय आदरणीय आहेत, साहेबांचा नाद नाही करायचा.
साहेबांनी केलंय सगळं.
साहेबांनी सदुसष्ट वर्ष बारामतीचा विकास केलेला आहे.
मग आता साहेबांनी सुप्रियाताईंना उमेदवार म्हणून घोषित दिलं केलं सुप्रियाताईंना त्यांच्या पक्षाचा, मग साहेबांना साथ द्यायची नाही का?
कोणाला? हा साहेबांना साथ दिली ज्यांना जे दादांनी दादांचा उमेदवार आहे घड्याळाचा त्याचाच प्रचार करणार ना.
त्यांना आता बोलण्यातच हे नाही राहिलं, काय मुद्दाच नाहीये बोलाय त्यांना.
बरं ठीक,
फक्त आपलं एक जय हो जय हो करायचं.
बाकी तुम्ही काय सांगाल, कुणाला साथ द्यायची आता?
हा
साहेबांना.
आमच्या बाजूने बोलला म्हणून बोललाय आम्ही, लक्षात ठेव.
तुतारी.
मनापासून सगळे साहेबाकडेच आहे.
आपला
काय नाही बोलाय मुद्दाच
तुम्ही काय सांगाल?
आता काय
मुद्दाच नाही बोलाय.
तुमच्या तर खिशाला तुतारी.
आम्ही काय आप्पा तुझ्या बाजूला
वाहन
हा ना, हा
लाजे देव कधी कोणाचा माणूस आहे.
असलं की आपल्याला माहित,
मग आता तू त्या तो त्या मुद्द्यावर बोलले की
जुन्या माणसाला
आपल्याला माहित.
सात तारीख ठरवलं.
सोडायचं नाही,
आता तुम्ही कशाला ठरवता?
आम्ही कुठे ठरवलं?
कोण कुणाचे मालक आहे का?
जुनं ते सोनं, मी कुठे तुमच्यावर लादलंय?
जुनं ते सोनं.
मी लादलंय तुमच्या आपला? खरं सांग, मी लादलंय का?
बोलणार आहे का?
लादलंच नाही. लादलेल्या.
भाजी मंडईमधून मी आहे आता, माझ्यासमोर त्या मावशी आहेत, भाजी विकतात. काय मावशी, भेंडी कशी दिली? काय
भेंडी वीस वीसला सो दहा रुपये पावशेर, दहा रुपये.
लय महाग आहे आता ही वांगी बिंगी काय कसं काय बाजार? हा का? बरं, आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय, बरोबर आहे का?
हो हो.
आता दोन उमेदवार आहेत, कोण कोण उमेदवार माहिती आहे?
हो, ताई आणि वहिनी.
ताई आणि वहिनी. वहिनी ननंद भाऊजाई लढत आहे, थेट लढत.
हो.
तर आता आपल्याला एक निवडावं लागेल खासदार कोण ना कोणतरी. हा, तर तुम्ही कुणाला संधी देणार परत?
हो. देणार ना वहिनींना.
वहिनींना देणार.
हो.
वहिनींची काय निशाणी?
अं, घड्याळ.
घड्याळ.
हो.
बर, तर असे रोखटोक मावशींनी सांगितलंय की वहिनींना संधी देणार, त्यांची निशाणी पण माहिती आहे घड्याळ. अशा काही प्रतिक्रिया घेतो आपण.
काय सांगायचं साहेब, काय सांगायचं साहेबांना?
आ? साहेबांना साथ द्यायची का कोणाला, अजितदादांना साथ द्यायची?
साहेबांना सांग.
हा, मग सुप्रियाताईंची निशाणी माहिती आहे तुम्हाला? काय निशाणी?
काय काय आहे पंच आहे का?
तुतारी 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 तुतारी.
काय?
हातातला पंजा नाही आता.
हा,
काय निशाणी? निशाणी नाही आली तुमच्याकडे?
नाही आल्या,
तुतारी वाजवणारा माणूस
नाही आला.
नाही आला.
आम्ही कोणाकडे
बर बर
काय बोबाटा नाही.
बर. बारामतीची जी भाजी मंडई आहे, जे भाजी मंडई तरकारी इथं बाजार भरतो, ही भाजी मंडई बघू शकता आपण. तर या भाजी मंडईतनं आपण काही जे विक्रेते आहेत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय की काय त्यांचा खासदार निवडताना ते काय बघतायत, कोणाला संधी देणार. बाबा काय सांगताय तुम्ही, कोणाला संधी द्यायची आता लोकसभेला? सुप्रियाताईंना संधी द्यायची का सुनेत्रा वहिनी?
पुढे नाही ना, पुढे नाही ना.
हा, निशाणी माहिती आहे का त्यांची? निशाणी माहिती आहे का? काय? तुतारी. तुतारी. हा, पहिली निशाणी काय होती? पहिली निशाणी काय होती मागच्या ह्याला? घड्याळ होत. हा, असं लोकांना माहिती आहे, तुतारी म्हणता येत नाही किंवा ते लवकर आठवत नाही, पण म्हणतात सुप्रियाताईंना संधी द्यायची. तुम्ही काय सांगाल? हा हा, ताई आलत्या का? हा, बर बर बर, सुप्रियाताईंना संधी देणार. लोकसभेला सगळ्याला द्यायची.
सगळ्याला द्यायचे एक एक मत सगळ्याला. आमच्याकडे पाच सहा मत आहेत.
हा,
हा, मग काय तर
सगळ्याला असं कसं देता येईल हो? एक तिकडे संसदेत. हा, तर असं काही संमिश्र प्रतिक्रिया आहेत की काही महिला भगिनींच्या, विक्रेत्यांच्या.
काय बघा येत येत का काय करते.
काय काय महागाईत वाढले, काय गॅस सिलेंडर वाढलाय, काय नक्की वाढलं?
सिलेंडर बी वाढलाय.
हा, अजून?
हा, आम्ही चार चार पाच पाच दिवस चुलीवर स्वयंपाक करतो, संपलाय.
हा
चुलीला जागा नाही लागतंय.
हा
धुरी येतोय, धुरी येतोय, शेजाऱ्याचं भांडण लागतंय.
हा हा
आहे का कोण बघायला?
मग आता हे केंद्रातलं मोदी तुम्हाला पसंत आहे का नाही? हा,
आता सगळीच पसंत आहे ती, काय करावं.
नाही मोदींचे मग काय योजनांचा काय लाभ घेतलाय का नाही तुम्ही? काय दोन हजार रुपये खात्यावर येतात का नाही तुम्हाला? शेतकरी का?
येते ते शेतकरी नाही, आम्ही करून खाणार आहे.
बर,
संजय गांधीचं पैसे
संजय गांधी निराधार योजनेत येतात. बर बर.
विधवा बायाला तेवढं येतंय रिवाज.
आता राग राग केली.
हा,
बोला की आता. नाही तर नाही.
लोकसभेचं इलेक्शन सुरू झालंय, बरोबर? प्रचार चालू आहे, आचारसंहिता लागलेली आणि सात मेला मतदान आहे आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं, बरोबर? तुम्ही कुठं राहिलाय?
जगताप माळी, बारामती भाग.
जगताप माळ्यात, बारामती बाजार इथल्याच आहे तुम्ही.
हा.
तर आता प्रचार तर जोरादार सुरू आहे. दोन प्रमुख उमेदवार आहे, नणंद विरुद्ध भाऊजाई, बरोबर आहे? कोण कोण उमेदवार आहे माहिती आहे?
नाही ना.
नाही माहिती? सुप्रियाताई सुळे आणि सुनेत्रा वहिनी पवार, हा माहिती आहेत ना?
हा. हा, हो आहे ना.
तर मग आता दोघा दोघींपैकी आपल्याला कोणाला तरी एकाला खासदार करावं लागेल, तर मग तुम्ही कोणाला संधी देणार? मग शरद पवारांकडून सुप्रियाताई उभे आहेत, तर काय सांगाल तुम्ही?
हा.
सुप्रियाताईंचं निशाणी माहिती आहे तुम्हाला?
सांगितले.
तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस निशाणी.
तुतारी वाजवणार माणूस मीच.
हा मग हा बर, तुम्ही कोणाला संधी देणार मग आता? सुप्रियाताईंना. बर बर. विक्रेते ते म्हणतात मला बोलता येत नाही, ठीक आहे, असू द्या. तुम्ही काय सांगताय, कुणाला संधी द्यायची आता लोकसभेला?
काय आता ज्या त्याच्या कलेवर असतं, काय सांगून ज्या त्याच्या मनावर नाही.
आ
आता कोणाला संधी द्यायची म्हणजे काय, मतदाराचं कोणाला गावलंय का कोणाला द्यायचं काय करायचं?
ते तर आहे, पण तरी पण आपल्याला काय कसं काय कुणाच्या बाजूने, कुणाचं वातावरण जोरात चालू आहे बारामतीत?
दोन्ही बी काय आता आम्ही तर मंडईमध्ये कसं बघतोय आम्ही.
बर, कुठं राहिलाय तुम्ही?
आम्ही तिकडे बाहेर बसतोय.
बर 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 बर, टरबूज घेतलं. बर बर. आता काय लोकसभेचा रणसंग्राम सुरू झालाय, आता काय कुणाला संधी द्यायची परत? सुप्रियाताईंना द्यायची का वहिनींना द्यायची? बर बर. बाबांचा निर्णय झाला नाही, बाबांनी जेव्हा तेव्हा बघू. तुम्ही काय सांगताल?
दोन्ही पवार एकच आहे इथं.
हा हा हा,
तर आपला विकास तिथं आम्ही मत देणार.
बर. सात मेला मतदानाचा हक्क नक्की बजावा. काय कोणाला संधी द्यायची आता? ननंद भाऊजाईची लढत आहे, मग आता आपल्याला एक कोणतरी निवडावं लागेल, बरोबर आहे का नाही?
हा
सात मेला मतदान करायचंय, तर आता ताईंना संधी द्यायची का अजितदादांच्या पत्नी वहिनींना?
हा, करायचं ना. ते आम्ही कसं सांगू शकत आहे तुम्हाला?
नाही, तुम्ही म्हणा की सुप्रिया सुळेला ह्याला काय म्हणाय ना असं काय सुप्रिया सुळेला देऊ आम्ही काय म्हणा ना.
ते आम्हाला काय दोन्ही सारखेच आहेत, आम्ही काय सांगू शकतो?
हा बर. तर असं साहेबांवर पण प्रेम आहे, दादांवर पण प्रेम आहे आणि दोन्ही सारखेच आहे त्यांना, असं यांचं म्हणणं आहे.
हा हा मग हा, आम्हाला दोन्ही सारखेच आहे.
काय कुणाला संधी कुणाला संधी द्यायची आता लोकसभेला, खासदारकीला?
देऊ देऊ कोणाला तरी, देऊ कोणाला तरी.
हा मग तेच की आता कुणाला नक्की मग?
असं काय माणूस चालतं का हो?
हा
उद्या काय होईल ते चालतं.
हा
मग माणूस काय बोलतोय काय नाही, असं आहे का नाही?
हा हा नाही मग तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आमच्या मत आमच्या मनात आम्ही साहेबाला देणार.
साहेबांना देणार.
हां,
बर बर बर. आता हे पान विक्रेते बाबा आहेत, कशी पान कशी शेकडा आहे, काय कसं देता हे पान?
पण एकशे चार साठ रुपये शंभर.
हा चांगला आहे का बाजार? चांगला आहे, चांगला.
चांगलं.
बर.
काय झालं वाटोळ?
तरकारीला किंमत किंमत राहिली नाही तरकारीला, भाजीला, मिरचीला, अजिबात कशाला गिऱ्हाईक नाही.
मग आता काय करायचं, कुणाला साथ द्यायची?
आता काय करायचं, कोणाला सांगायचं? सरकारला सांगा की हा भाव वाढवायला, आम्ही भाव द्यायला.
हा, मग आता बारामती लोकसभा, हा, मग आता हे प्रश्न तुमचे कोण मांडतंय संसदेत?
हा
कोण मांडतंय का नाही एवढ्या वर्ष?
कोण मांडतंय का? आता तुम्ही मांडा की, तुम्ही काय करताय मग?
आम्ही तर मांडतोय, आम्ही तेच मांडतोय, पण संसद रत्न सुप्रियाताई सुळे खासदार आहेत या भागातल्या लोकसभा.
हा, त्यांनी नको विचार करायला लोकांचा.
बर, मग आता त्यांना यावेळेस संधी द्यायची का वहिनींना द्यायची?
हा, कोणाला दिवसांनी पण त्यांनी विचार केला पाहिजे ना आमचा, तर आम्ही त्यांचा करू.
बर, तुतारी का घड्याळ? कुणाच्या पाठीमाग? तुतारीला साथ द्यायची का घड्याळाला?
तुतारीला द्यावा, घड्याळाला द्यावा, सगळ्यांना द्यावा.
सगळ्यांना द्यावा. एक मत नाही ठरलं तुमचं अजून
तुतारीला द्यावा.
तुतारीला. बर बर,
घड्याळाला देऊ.
तुम्ही काय सांगताय, कुणाला बघायला आवडेल? अजित दादा. अजित दादा म्हणजे सुनेत्रा वहिनी. बर, घड्याळ. बर, तुम्ही काय सांगणार आजी, कुणाला आता लोकसभेला कुणाला तुम्ही हे करणार मतदान, कुणाला साथ देणार आहे? घड्याळ, सुनेत्रा वहिनींना. बर, सुरू झाली. टोमॅटो कशी? सुप्रियाताई. बर, तुम्ही काय सांगाल? तुम्ही पण तुतारीत का?
आम्ही तरीच.
हा का? मावशी हसतात. मावशी, वांगे कसे दिले? आणि टोमॅटो? बर, आणि फ्लॉवर?
तरी साहेबाच्या चाललंय.
आता कुणाला साथ द्यायची लोकसभेला?
इलेक्शन जवळ आलंय.
सुप्रियाताईंना. आलत्या का ताई? आलत्या ना? बर बर, सुप्रियाताईंना साथ देणार. हा, शारदानगरच्या पुढं काही विक्रेते आहेत. मावशी, काय तुमचा ऊसाचा गुराळ आहे? ऊसाचा नवीन मशीन आहे का? बर बर बर. आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय, बरोबर? सुप्रियाताई पण मैदानात आहेत आणि सुनेत्रा वहिनी पण मैदानात आहेत. तर आता यंदा कोणाला साथ द्यायची?
साहेबांना द्यायची, कुणाला द्यायची?
पवार साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचं, म्हणजे तुतारी जी सुप्रियाताईंची निशाणी त्याच्यावर त्यांना साथ द्यायची. अजून काही नागरिक आहेत आपल्या इथं, काय सांगताय, कुणाला साथ द्यायची? कामगार आहेत. कुठे आहे, कुठले कामगार आहेत?
काय गाडी भरली, काय गाडी भरली की कामगार काय?
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.